नमस्कार मंडळी, याच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. तर अ, बरेच दिवस नयनचा काही पत्ता नाही आहे, ब्लॉग नाही आहे, काही नाही. म्हणजे मला कमेंट्स पण आले, इंस्टाग्रामवर पण बरेच मेसेजेस आले, बट असं एकटं झालं की बाबा काय आहे ना व्यवस्थित तुझं. मी म्हटलं म्हणजे असं काही लाईफमध्ये काय अपसेटिंग आणि असं काय झालं त्याच्यामुळे ब्लॉग्स येत नाहीत असं काही नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे माझं शेड्यूल थोडं पॅकच असतं सहसा. किती झोप येते ना, म्हणून मला ब्लॉग्स एडिटिंग स्पेसिफिकली जमत नाही आहे. आणि जुन्या ह्याचे पण एक दीड महिन्याचे पण माझ्याकडे आहेत की मी शूटिंग करून ठेवलं आहे, पण ते काही एडिटिंग एंडपर्यंत झालंच नाही. So for past I guess ten fifteen days Paurush माझ्या पाठीमागे आहेत की नयन ॲटलिस्ट आपण पन्हाळ्याला गेलेला एक ब्लॉग तरी एडिट करून टाक, म्हणजे तुझ्यासाठी मी गाईड सांगितला होता असं तसं. मग अं, म्हटलं चल आज थोडं ते अं, गाडीत टाईम पण आहे तर मग पन्हाळ्याचा ब्लॉग एडिट करू आणि अं, तो तुम्हाला पाहायला मिळेल. नो डाऊट तो एक दी- एक महिना एक दीड महिना पूर्वीचाच आहे, बट स्टील तो पाहाल. आणि अं, आम्ही आता चाललेलो आहोत गडहिंग्लजला. पप्पा शिपवरून आलेत, सो आता आठ दहा दिवस पण निवांत मला वेळ आहे. सो I hope गडहिंग्लजचे ब्लॉग्स पण शूट करून अपलोड करणं होईल. आणि let's see, म्हणजे जरा दंगामस्ती आहे ह्या आठवड्यात. बाकी बाकी कुछ नाही, all good. I am also fit and fine, Siya is also fit and fine. <laughs> आता झोपून उठले पिल्लू म्हणून जरा शांत बसली आहे त्यातल्या त्यात. हम्म, ठीक आहे ठीक आहे, okay okay okay, bye, enjoy the vlog, bye. नाव का ठेवलं पन्हाळगड?
पन्नगाले नाव होतं, त्याच्यावरून पन्हाळा ठेवलं. मग आता आपण पन्हाळा पत्री म्हणतो, माझ्या निळे पत्रे असतात, पाणी थांबत नाही.
हां हां अच्छा,
जसं तुम्ही पावसात जरी आले तर पाणी मुरतं इथं पण, त्यामुळे ह्याचं पन्हाळा नाव ठेवलं.
हां हां, अच्छा.
म्हणजे ज्यावेळेस सिद्धी जोहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान या दोघांनी मिळून या गडाला वेढा दिला होता सव्वा चार महिने.
हम्म.
तर सव्वा चार महिने वेढा असल्यामुळे काय झालं, येणारी रसद अन्नधान्य हे बंद झालं आणि आपण आता <clears throat> धान्याचं कोठार पाहिलं, तिथलं धान्य हळूहळू संपत गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे शिपायांची पोटमार होऊ लागली. म्हणून नाविलाजाने बाजीप्रभू देशपांडे, शिवाजी महाराज आणि काही सैनिक, जसं आपण पंढरपूरला जाताना पालखीला दिंडी म्हणतो, तसं राजांची पालखी या मार्गे निघून गेली म्हणून याला राजदिंडी नाव पडलेलं आहे.
ओके.
तर निघून जायचं गंगा, जमुना, सरस्वती, भात, नाचणी आणि वरई असं तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारामध्ये ठेवलं जायचं.
जमुना नाही सर, भात, नाचणी, वरई.
वरई बघा.
अच्छा तिकडे. तर मंडळी आम्ही आत्ता अ, पन्हाळगडला आलेलो आहोत. मी, पौरुष, अ, सई आणि सिया, आम्ही चौघं. आणि पन्हाळ्याला घेऊन गेले आधी. ह्यावेळी पौरुष होतं की गाईड घेऊया आपण, तर मग गाईडना घेऊन आलो. सियाराने मस्त गाडीतनं झोपून आले आता.
हजार वर्ष पुराणं धान्याचं कोठार आहे, अंबरखाना म्हणतात त्याला.
हं.
तर त्याच्या आधी या किल्ल्याची जी सुरुवात आहे, मला तुम्हाला म्हणलं जिथं आपण टॅक्स पावती घेतली त्या ठिकाणी किल्ल्याचा मेन प्रवेशद्वार होता चार दरवाजा.
हां. हम्म.
हं.
परंतु इंग्रज सरकारने तो अठराशे चव्वेचाळीस साली तो दरवाजा तिथून उद्ध्वस्त केला, कारण त्यांना वाहतुकीसाठी गाड्या आतमध्ये आणायची होती गडावर.
हम्म.
अच्छा.
आणि तो दरवाजा पडल्यामुळे बाहेरून जे लोक आहेत त्यांना समजू शकत नाही की किल्ल्याची सुरुवात नेमकी कुठनं होती. तो जर दरवाजा तिथं असता तर इतर किल्ल्याप्रमाणे आपल्याला पायऱ्या चढूनच वर यावं लागलं असतं.
अच्छा.
हम्म.
मोर वस्ती किंवा आपल्या ह्या ज्या गाड्या फिरतात ह्या फिरल्या नसत्या. तर गडाची टोटल तटबंदी जी ना आठ किलोमीटरची तटबंदी आहे.
हं, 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 हं. हं.
चारशे पंच्याण्णव एकरमध्ये हा पूर्ण किल्ला वसलेला आहे.
हं.
समुद्र सपाटीपासून किल्ल्याची उंची तीन हजार एकशे सत्तावीस फूट आहे. आणि महाराष्ट्रातील असा एकमेव किल्ला आहे की गडावर साडेतीन हजार लोकसंख्या आहे आणि गडालाच तालुका करून टाकला आहे.
हम्म.
त्यामुळे सगळ्या शासकीय इमारती गडावर आहेत.
हो.
तर या गडाचं तटबंदीनं आपण हे धान्याचं कोठार बघतोय.
हं.
तर ह्याचं बांधकाम जे आहे ना हे दहाशे बावन्न ते अकराशे बारामध्ये शिलारवंशीय राजा भोजने याचं बांधकाम केले.
हं, हं.
त्यावेळेस किल्ल्याचं नाव होतं पन्नगालय. पण हा पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे घर, नाग लोकांची वस्ती होती सुरुवातीला.
पन्नागाले.
हं.
नंतर आपण बाकीच्या काही इमारती बघणार आहोत. ह्या बांधल्यात पंधराव्या शतकात विजापूरच्या आदिलशाही.
हं.
त्यावेळेस किल्ल्याचं नाव होतं शहानबी दुर्ग.
हं.
आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा वध करून अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला
हं.
हम्म.
आणि त्यावेळेस या किल्ल्याचं नाव ठेवलं होतं पन्हाळगड.
हं, हं, हं.
त्यानंतर परत मग सिद्धी जोहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान या दोघांनी मिळून या गडाला वेढा दिला होता.
हम्म.
हं.
सव्वा चार महिने वेढा होता, चाळीस हजारची फौज होती आणि तटबंदीपासून सात किलोमीटरपासून तो वेढा होता. तरी सुद्धा तो वेढा फोडून शिवाजी महाराज इथून विशाळगडला निसटून गेले आणि मग विशाळगडच्या पायथ्याशी घोडखिंड आहे त्या ठिकाणी बाजीप्रभू <laughs> खिंड खिंड लढता लढता मरण पावले.
हम्म.
त्यानंतर पुन्हा हा किल्ला तेरा वर्षांनी परत शिवाजी महाराजांनी अवघ्या साठ मावळ्यांनी कोंडोजी फर्जंद मार्फत दुसऱ्यांदा जिंकला किल्ला.
हं.
हम्म.
मग हा कालांतराने किल्ला शिवाजी महाराजांकडेच राहिला.
हं.
हम्म.
शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम राजे, ताराबाई, शाहू महाराज, मग इंग्रजांच्या काळात, ब्रिटिशांच्या काळात ही सगळी तोडफोड झाली. तर ही पन्हाळगडची मी तुम्हाला मेन स्टोरी सांगितली.
हम्म.
हं.
नाव का ठेवलं पन्हाळगड?
तर याला अंबर पन्नग आले नाव होतं, त्याच्यावरून पन्हाळा ठेवलं. मग आता आपण पन्हाळा पत्रे म्हणतो, माझ्या निळे पत्रे असतात,
हां हां.
हं.
पाणी थांबत नाही. तसं
हं.
अच्छा.
तुम्ही पावसात जरी आले तर पाणी मुरतं इथं परत,
हं, हं.
हां हां.
त्यामुळे ह्याचं पन्हाळा नाव ठेवलेलं आहे. बरं का.
अच्छा.
तर अंबरखाना का म्हणतात, तर हत्तीच्या पाठीवर जशी अंबारी असते ना
हं.
हां.
पालखी, समोरून थोडा वेळानं आपण आकाराचा पाहिला ना, सेम अंबारीसारखा आकार दिसतो.
हां. अच्छा.
याचं दुसरं नाव आहे बाले किल्ला.
हां.
या धान्याच्या कोठाराबरोबर या परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा मेन राजवाडा होता.
हां हां.
सैनिकांना उठण्या बसण्याची सोय होती, सशस्त्र साठा ठेवण्याची सोय होती. तीही इंग्रजांनी उद्ध्वस्त केली आणि लोकांकडनं एक शेतसारा टॅक्स गोळा करण्यासाठी ही धान्याची कोठारं शिल्लक ठेवली होती. म्हणजे त्यावेळेस कसं होतं, मोठ्या किल्ल्याला अचानक काय इजा झाली
हां.
हं.
तर हा बाले किल्ला सुरक्षित राहावा म्हणून याला चारी बाजूने ही संरक्षण भिंत आहे. आणि
हं.
हां.
संरक्षण भिंतीच्या पलीकडे चारी बाजूने खंदक होतं, खड्डा, त्यात पाणी, सुसर, मगर, कमळाची फुलं धान्य चोरण्यासाठी किंवा राजवाड्यात घुसण्याचा परकीय शत्रूने प्रयत्न केला, तिकडून त्याला इकडे पोहून यावं लागतं.
हां. हां. हम्म.
तो जर पोहून आला तर कमळाच्या फुलाला खाली विली असतात, त्यात तो पाय गुरफटून पडला जायचा आणि सुसर मगर त्यांना खाऊन जायचं.
हम्म.
म्हणजे दुसरीकडनं धान्याचं किंवा राजवाड्याचं संरक्षण व्हायचं.
हां हां.
हम्म हम्म.
ज्या गेटमध्ये आपण आता आलो त्या ठिकाणी साका होता लाकडी, म्हणजे पूल होता.
हम्म. हम्म.
अच्छा.
अन्नधान्य येईल तो पूल खाली सोडला जायचा, परत तो बंद करून ठेवला जायचा.
हम्म.
म्हणजे चारी बाजूने असं खंदक असायचं.
अच्छा.
बाकीची माहिती तुम्हाला आत देतो या. जमुना आणि सरस्वती अशी तीन कोठार आहेत.
हम्म.
तर त्यावेळेस आणि आता सुद्धा गडाच्या खाली भाताचं पीक जास्त आहे, तांदळाचं, त्यामुळे हे भाताचं गोडाऊन मोठं आहे.
हम्म.
पलीकडे दोन छोटी कोठार आहेत.
हम्म.
तर भात, नाचणी आणि वरी असं तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारामध्ये ठेवलं जायचं.
हां. हां.
तिन्ही कोठारात मिळून पंचवीस हजार खंडी धान्य मावलं जायचं.
हां.
एक खंडी म्हणजे वीस पोती आणि पंचवीस हजार खंडी म्हणजे पाच लाख पोती तिन्ही गोडाऊनमध्ये धान्य ठेवलं जायचं.
अच्छा. हम्म.
ते कशा प्रकारे ठेवलं जायचं? आपण हे जे दरवाजे पाहतोय हे दरवाजे त्यावेळेस कायमचे बंद असायचे, त्यामुळं रेड्याच्या पाठीवरून धान्य आणलं जायचं. बाहेरून साईडनं पायऱ्या आहेत, तिकडनं आपले सैनिक वर घेऊन वर छिद्र दिसतात, तर छिद्रातून धान्य पोत्यात न ठेवता खाली सुट्टं ओतलं जायचं, मोकळं.
हां. मोकळं होतं त्याचे.
हा, घरामध्ये आपल्या फरशीची लेवल असते, त्यावेळेस त्यांचा दगडाचा स्लोप होता. आता हा कोबा केला, तो पातळी पाहण्यासाठी दरवाजा, आणि त्या दरवाजाला एक छोटीशी खिडकी होती धान्याची लेवल बघण्यासाठी.
हम्म.
म्हणजे ज्यावेळेस धान्य मागं उरेल त्यावेळेस ती मोठी खिडकी उघडली जायची.
हम्म.
आपले सैनिक खाली उतरून मागचं धान्य पुढं ओढलं जायचं, नवीन धान्य भरलं तरी खिडकी बंद असायची. आणि पूर्णच भरलेलं असायचं तर तिकडच्या साईडला स्लोप आहे, उतार आहे, तर त्या मोठ्या दरवाजाच्या खाली छोटंसं छिद्र आहे, तिकडून ते धान्य प्रेशरनं बाहेर घेतलं जायचं.
वरनं खाली टाकायची होती आणि तिकडनं ते स्लोप असल्यामुळं तिकडून.
सुट्टी हां तिकडून दाखवतो ना छिद्र,
आणि इथे त- एवढे धान्य आता ठेवायचे तर मग कीड वगैरे लागत नाही?
कडीलिंबाचा पाला वगैरे टाकला जायचा आणि कायमस्वरूपी स्टॉकला राहायचं नाही बरं का.
ठीक आहे.
हां.
चार चार पाच पाच सहा सहा दहा दहा हजार सैनिक असायचे, रोजच्या रोज उपसा केला जायचा आणि इथंच जेवण केलं जायचं आणि सैनिकांना वाटप केलं जायचं असं आहे.
अच्छा.
हम्म.
आणि त्यावेळचे न्याहारीला म्हणजे सकाळी नाश्त्याला आठ आठ दहा दहा भाकरी खायचे बरं का.
बापरे.
आपण एक मॅगी खाल्ली, लेस खाल्लं, झालं आपलं पोट भरलं. तर त्यांची तसं फिरणं होतं ना, गाड्या वगैरे नव्हती, चालणं असायचं, परिसर मोठा आहे हा, त्यामुळे त्यामुळे स्टॉक राहायचा.
हां, हो तेवढं. हां.
फक्त ज्यावेळेस वेढा पडला ना त्यावेळेस इथं स्टॉक राहिला आणि
हम्म.
हां.
तोच संपला सव्वा चार महिन्यात, म्हणून शिवाजी महाराज इथून विशाळगडला गेले.
हां.
तो मार्ग मी तुम्हाला पुढे दाखवतो.
चाल. ऐकलंस ना तू? गुड. कुठे?
दोन छोटी
अच्छा, हत्तीच्या वर.
हां.
हा पालखी असते ना तसं आहे.
हां, पालखीला अंबर, त्याला अंबर म्हणतात ना.
हां, अशी ही दोन कोठारं जमुना आणि सरस्वती.
हां.
ही ही जमुना ती सरस्वती.
जमुना नाही सर.
गंगा, जमुना, सरस्वती, भात, नाचणी आणि वरई असं तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारामध्ये ठेवलं जायचं.
भात नाचणी वरई.
वरई बघा तिकडे.
अच्छा, तिकडे. हम्म, हम्म.
आणि इथे शिवाजी महाराजांचा मेन राजवाडा होता.
ओके.
कोल्हापूरला शाहू पॅलेस पाहिला का आपण?
हो.
त्या हा न्यू पॅलेस, त्या न्यू पॅलेसपेक्षाही मोठा इथं पॅलेस होता.
न्यू पॅलेस ना? हां.
अच्छा.
संपूर्ण जमीनदोस्त केलाय इंग्रजांनी आणि टॅक्स गोळा करण्यासाठी ही कोठार शिल्लक ठेवली.
कोणी? इंग्रजांनी? हां.
म्हणजे टांगसाळ, पैसे छापायचं मशीन, सशस्त्र साठा, सैनिकांना उठण्या बसण्याची सोय, हत्तीचे घोड्याचे तबेले सगळं होते.
हां.
सोळा एकरमध्ये आहे पूर्ण बालेकिल्ला. सगळं उद्ध्वस्त करून फक्त त्यांच्या फायद्याचे ठेवलेलं आहे.
अच्छा.
कारण काय उद्ध्वस्त करायचं?
मराठ्यांचं अस्तित्व संपवायचं होतं त्यांना, त्यामुळे सगळे उद्ध्वस्त करून टाकले.
हम्म.
तर याला गंगा, जमुना आणि सरस्वतीची तीन नाव आहेत.
हम्म.
असे नाव पडण्याचं कारण का, आता हा बालेकिल्ला ज्यावेळेस राजा भोजनं बांधला, पण तो बांधत असताना सारखा ढासळायचा पूर्ण बालेकिल्ला.
हम्म. हम्म.
असं एक दोन चार वेळा झाल्यानंतर त्यावेळेस कसा तांत्रिक मांत्रिकवर विश्वास होता, तर राजाने एका तांत्रिक मांत्रिकला विचारलं असता त्यांनी सांगितले की एखाद्या स्वइच्छेने गरोदर बाईचा प्राण दिला पाहिजे.
हम्म.
मग गावात दौंडी पेटवण्यात आली.
बाय बाय.
गडाच्या खाली हुजूरपेठ म्हणून गाव होतं, तिथे तेली समाजामधली जखूबाई गंगा नावाची बाई तयार झाली.
हम्म.
तिला दोन छोट्या मुली होत्या आणि मेन म्हणजे तिचा नवरा जो आहे घरामध्ये बाराही महिने दारिद्र्य असल्यामुळे, म्हणजे एक वेळेचं पण जेवण वेळच्या वेळी मिळत नसल्यामुळे जीवनाला कंटाळून तिला तो सोडून निघून गेला होता.
हम्म. हम्म.
मग त्या गरोदर अवस्थेत त्या दोन मुलींचं मी पालनपोषण कसं करू आणि माझा जर स्वराज्यासाठी प्राण जात असेल तर माझ्या मागं माझ्या दोन मुलींचं पालनपोषण कोण करणार?
हम्म.
म्हणून राजाला त्याने एक अट घातली की माझ्या दोन छोट्या मुली आहेत, त्यांचं तुम्ही व्यवस्थित संगोपन पालनपोषण करा. या ठिकाणी त्यांनी आपली जिवंत समाधी घेतलेली आहे. ही मूर्ती दिसते का?
हम्म.
इकडची भिंत ही तशी चौकोनी खोली होती बरं का, पण पुढची आणि वरची भिंत ढासळलेली आहे, जवळजवळ एक हजार वर्षाचं बांधकाम असल्यामुळे. आता पुरातत्व विभाग सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांच्या नावाचं ते एक छोटंसं मंदिर बांधणार आहे. तर ह्या बंदिस्त खोली सोडल्यानंतर ती मरण पावली. मग हा पूर्ण बालेकिल्ला उभारला, त्यास तो पडला नाही. नंतर या कोठारला आईचं गंगाने पलीकडे दोन कोठार आहेत, त्या मुलींची नाव देण्यात आली यमुना आणि सरस्वती.
हम्म.
म्हणजे एवढा मोठा राजा असून सुद्धा त्याला साधी एक भिंत बांधता आली नाही. शेवटी एका बाईचा प्राण द्यावा लागला. म्हणून आपण हिंदीमध्ये एक कहावत ऐकतोय की ती दुसरीकडे पडले, पण इथं पण म्हणू शकतो कहा राजा भोज और कहा गंगू तेली.
हम्म.
तर तेली समाजाचे लोक अजून सुद्धा त्या ठिकाणी अमावस्या पौर्णिमेला त्या मूर्तीची पूजा अर्चा करतात.
हम्म. अच्छा. मग ती मग ह्याच्यामुळे पडले?
नाही नाही ॲक्च्युली दुसरीकडे पडले, पण इथं पण लागू होते.
अच्छा अच्छा, ओके.
अजून अमावस्या पौर्णिमेला तेली समाजाचे लोक पूजा अर्चा करतात. आणि दर
हम्म.
हो का?
दसऱ्या दिवशी पन्हाळ्यातले लोक तिची खाना नाणं ओटी भरवतात.
अरे वा, मस्त.
ते ते.
आणि रेड्याच्या पाठीवर बघा,
तर मंडळी, आता आम्ही म्हणजे शिवाजी महाराज विशालगडला ज्या मार्गावरून पन्हाळ्यावरून ते गेले होते त्या मार्गाकडे चाललेलो आहोत.
हे बघा मॅडम इकडे, आणि आपण आता किल्ल्याच्या बाहेर आलो.
येस.
बघा, ही किल्ल्याची बॉर्डर, तटबंदी, अशी आठ किलोमीटरची तटबंदी आहे.
हां हां
आणि या तटबंदीला इथे एक छोटासा चौकोन दरवाजा होता, चोरवाट, संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग.
हां हां
तर त्यावेळेस एक एक जायला वेळ लागेल म्हणून ते चोरवाट ढासून शिवाजी महाराज या मार्गे विशाळगडला रवाना झाले. म्हणजे ज्यावेळेस सिद्धी जोहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान या दोघांनी मिळून या गडाला वेढा दिला होता सव्वा चार महिने.
हां हम्म.
तर सव्वा चार महिने वेढा असल्यामुळे काय झालं, येणारी रसद आहे अन्नधान्य हे बंद झालं.
हम्म.
आणि आपण आता <clears throat> धान्याचं कोठार पाहिलं, तिथलं धान्य हळूहळू संपत गेलं.
हम्म.
त्यामुळे शिपायांची पोटमार होऊ लागली. म्हणून नाविलाजाने बाजीप्रभू देशपांडे, शिवाजी महाराज आणि काही सैनिक, जसं आपण पंढरपूरला जाताना पालखीला दिंडी म्हणतो, तसं राजांची पालखी या मार्गे निघून गेली म्हणून याला राजदिंडी नाव पडलेलं आहे.
ओके.
तर निघून जायचं त्यांनी काय केलं होतं, डुप्लिकेट शिवाजी महाराज, शिवा काशीद नाव
येस.
ते पण
होतं, सेम शिवाजी महाराजांसारखे दिसायचे. न्हाव्याचा मनुष्य होता तो आणि पन्हाळ्याच्या खाली तिकड साईडला निबापूर या गावचा तो रहिवासी होता. तर ह्या आधी काय करायचे, वेढा पाडायच्या आधी सतत शिवाजी महाराज म्हणून लोकांना फसवत असायचे. तरी शिवाजी महाराज त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होते. आणि खरोखर वेढा पडला गेला, अन्नधान्य संपलं गेलं, शिपायांची पोटमार होऊ लागली. त्यावेळेस त्यांना नाविलाजाने बोलवण्यात आलं की तुम्हाला एक शिवाजी महाराज म्हणून समोर जायचं आहे. त्यांनी पण विचार केला की आयुष्यभर आपण न्हावी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस आपण राजे म्हणून मरतो. मग ते तयार झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांना परत गडावर बोलवून घेतलं. त्यांना शिवाजी महाराजांची वेशभूषा घातली आणि त्यांना या पन्हाळगडचा फेरफटका मारायला सांगितला.
हम्म.
तर त्याला कोणी सैनिक सेनापती कुणी ओळखू शकले नाहीत. सगळ्यांनी त्यांना मुजरा केला.
हम्म.
जर आपले सैनिक आपल्याला ओळखू शकले नाही तर तो सिद्धी जोहार काय ओळखणार?
हम्म.
म्हणून त्यांनी सिद्धी जोहारला एक पत्र लिहिलं की बातचीत करायला मी तयार आहे, ही तहाची बोलणी करण्यासाठी तुम्ही त्या चार दरवा ठिकाणी या जिथं आपण टॅक्स पावती घेतली. असा एक लखोटा पोचल्यानंतर मग दोन पालख्या तयार करण्यात आल्या. ही प्रति शिवाजी महाराजांची पालखी या मार्गे पूर्वेच्या दिशेने वळवण्यात आली आणि ती पालखी इकडे गेली असता जो चारी बाजूने सिद्धी जोहारच्या सैनिकांचा सव्वा चार महिने पहारा होता, आधीच हे सैनिक पहारा देऊन कंटाळलेले आणि अचानक शिवाजी महाराज किल्ला आपल्याला ताब्यात देत आहेत किंवा शिवाजी महाराज आपल्याला शरण येत आहेत या गैरसमजाने संपूर्ण पहारा गाफील पडला गेला, ढिला पडला गेला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्याचा फायदा घेऊन खरे शिवाजी महाराज बारा जुलै सोळाशे साठला पौर्णिमा होती, रात्री बारा वाजता ऐन पावसाळ्यात एक एक जायला वेळ लागेल <clears throat> म्हणून तो छोटासा दरवाजा ढासून ते विशाळगडला रवाना झाले.
हम्म.
परंतु काही वेळानंतर, काही तासानंतर ते चार दरवाजा ठिकाणी समजलं गेलं की आपल्यासमोर जो मनुष्य बोलणीसाठी उभारला हे डुप्लिकेट शिवाजी महाराज आहेत.
हम्म.
कसं समजलं, ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा वध होत असताना अफजल खानचा एक वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, तर त्यांचा जो दांडपट्टा आहे त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या झटापटीत कपाळाला लागलेला.
हम्म.
आणि ही जी खून असते <clears throat> Afzal खानच्या मुलाला माहित असते, फाजल खानला. परत कसं समजतं, शिवाजी महाराजांची राजेशाही भाषा आणि त्याप्रती शिवाजी महाराजांची गावंढळ भाषा यामध्ये फरक पडू लागतो आणि त्यामुळे तो संशयाने टोप उडवला जातो आणि त्यावेळेस ती कपाळाला खून नसते.
हम्म.
आणि त्यांच्याच गावी, त्या नेबापूर या गावी त्या प्रति शिवाजी महाराजांना मारण्यात आलं. परत किल्ला सिद्धी जोहरने आपल्या ताब्यात घेऊन याच मार्गे विशाळगडला शिवाजी महाराजांचा पाठलाग केला.
हम्म.
मग विशाळगडच्या पायथ्याशी घोडखिंड आहे, एकच घोडा जायला एवढी वाट होती म्हणजे त्या खिंडीला घोडखिंड म्हणलं जायचं.
हम्म.
अजून सुद्धा ती वाट तशीच आहे. आणि बाजीप्रभू तशी धिप्पाड होती, त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितले की आपण सगळीजण काय विशाळगडला एकदम पोहोचू शकणार नाही, कारण सिद्धी जोहरचं सैनिक जवळ आहेत, त्यामुळे मी ही खिंड रोखून धरतो तोपर्यंत तुम्ही सुखरूप विशाळगडावर पोहोचा. म्हणजे त्यावेळेस कसं होतं, लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
या उद्देशाने बाजीप्रभू देशपांडे, त्यांचा भाऊ फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल आणि काही निवडक बांदल सैनिकांनी ती घोडखिंड त्या ठिकाणी लढून धरली.
हम्म.
हम्म.
आणि ज्यावेळेस शिवाजी महाराज विशाळगडला पोहोचले तिथं पण आपल्याच लोकांनी वेढा दिला होता.
हम्म.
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 <coughs> सूर्याजी सुर्वे नाव होतं त्यांचं.
हम्म.
परत तो वेढा फोडण्यात वेळ झाला. त्यांचा पराभव करून ज्यावेळेस शिवाजी महाराज विशाळगडला पोहोचले, जे लढत होते बाजीप्रभू त्यांना समजण्यासाठी शिवाजी महाराजांनी पाच तोफेंची सलामी दिली.
हम्म. तो.
हम्म. हम्म.
तोपर्यंत इकडे वेळ झाला तर बाजीप्रभू घायाळ झाले होते, त्यांनी आपला प्राण सोडला.
हम्म.
म्हणून त्या घोडखिंडीला त्यांच्या रक्ताने पावन झाली म्हणून पावनखिंड म्हणलं जातं.
हम्म.
तर हा जो मार्ग आहे पावनखिंडीपर्यंत चालत जाण्यासाठी त्रेचाळीस किलोमीटरची पायवाट आहे बरं का,
हम्म.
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 त्रेचाळीस किलोमीटर. पावनखिंडीपासून विशाळगड तेरा किलोमीटर
हम्म. हम्म.
अच्छा.
अशी टोटल वाट आहे छप्पन किलोमीटर. आपण आपली गाडी घेऊन गेलो तर इथून पासष्ट किलोमीटर फिरून
अच्छा.
हम्म.
जावं लागतं. तर शिवजयंतीला किंवा मुंबई पुण्याचे किंवा आपल्या महाराष्ट्रातले जेवढे ट्रॅकिंगचे ग्रुप आहेत
हम्म. हम्म.
हम्म.
ते जुलै महिन्यात इथून विशाळगडला चालत जातात.
हम्म. हम्म.
कारण बारा जुलै सोळाशे साठला शिवाजी महाराज गेले होते ना,
हम्म.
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 त्यांची आठवण म्हणून अखंड जुलै महिना आहे. पाच पाचशे हजार हजार लोकांचा ग्रुप असतो,
हम्म.
मस्त.
दोन दिवस लागतो ह्या मार्गे जाण्यासाठी. शिवाजी महाराज सोळा तासामध्ये गेले होते आणि त्यांचं जाणं जरुरी होतं.
हम्म.
हम्म.
त्यांना दोन दिवस सुट्ट्या असतात, निवांत जातात.
<laughs>
आता काय केलं, फॉरेस्ट डिपार्टमेंटचं गेस्ट हाऊस असल्यामुळे त्यांच्या गाड्या नेण्यासाठी मोठा रोड केला.
हम्म.
हां.
पुढून ती परत पाय वाट चालू होती आणि पुढं मसाईची पठार आहेत सात,
हां.
हा हा.
आणि सात पठार ओलांडल्यानंतर ह्याच्यापेक्षा भयानक जंगल आहे. मग पावनखिंड आणि मग विशाळगड. एक
हा.
हां.
दोन जण जाण्यासारखा मार्ग नाही.
नाही.
हा.
रानडुकरं, घौरेडे, बिबटे अजून सुद्धा जंगल.
त्यावेळी त्यांच्याबरोबर किती लोक होती बाजीप्रभू देशपांडे म्हणजे?
टोटल नऊशे मावळे होते, तीनशे इथं थांबलेत शिवाकाशीत बरोबर, सहाशे इथनं गेलेत, परत तीनशे बाजीप्रभू थांबलेत आणि उरलेले तीनशे शिवाजी महाराजांबरोबर गेले. कारण लगेचच वेढा पडला ना,
हां.
जे तीनशे इथं थांबले होते त्यांचं पूर्ण हे झालं.
पूर्ण ते बाजीबरोबर थांबलेले ते पण वा- मेले सगळे, आणि राहिले फक्त शिवाजी महाराजांबरोबर गेले तेवढे शिल्लक
सगळे इकडचे पण तीनशे
तेवढेच.
राहिले.
थोडे शिल्लक राहिले.
हा
हे बांदल आणि मावळ्यांमध्ये फरक काय होता?
नाही, बांदल एक पदवी होती असं.
अच्छा.
आता देशपांडे पण एक पदवी आहे, बाजीप्रभू देशपांडे पदवी
हम्म.
हा.
दिलेली आहेत त्यावेळेस.
हम्म.
तसं ती बांदल सैनिक असायचे.
अच्छा.
जसं आपला कसं असते मराठा बटालियन, शीख बटालियन, असं बटालियन असं.
हम्म. हम्म. हम्म.
अच्छा अच्छा.
हम्म. तसं. बाबा पडले. हेच ते ठिकाण, हेच ते ठिकाण जिथे तुझ्या बाबांना त्रास झालेला.
आडवं पडलं.
<laughs> Nice. Oh cherry tomato girls.
तर या ठिकाणी याला सज्जा कोठी म्हणतात.
सज्जा कोटे.
हा, सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे घर.
हम्म.
ज्यावेळेस शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यामध्ये ते सव्वा चार महिने शिवाजी महाराजांचं वास्तव्य या इमारतीमध्ये होतं.
हां. अच्छा.
इथूनच ते विशाळगडला रवाना झाले.
हम्म.
त्यानंतर प्रति शिवाजी महाराजांची जी पालखी तयार झाली, डुप्लिकेट शिवाजी महाराज, त्यांना इथं शिवाजी महाराज बनवलं आणि त्यांची पहिली पालखी त्या मार्गे पाठवली.
हम्म.
हां.
आणि त्यानंतर पुन्हा हा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकला तेरा वर्षांनी.
हा, कोंडोजी फर्जंद.
कोंडोजी फर्जंद. त्यानंतर मग शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना पन्हाळ्याचा राज्यकारभार बघण्यासाठी या इमारतीमध्ये ठेवलं. तर तीन वर्षे संभाजी महाराजांचं वास्तव्य या इमारतीमध्ये होतं.
हा हा
तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची शेवटची भेट या इमारतीमध्ये झालेली आहे. आणि इथूनच शिवाजी महाराज संभाजी महाराजांना भेटून रायगडावर गेले आणि त्या ठिकाणी ते आजारी पडले आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराजांचं निधन रायगडावर झालं. त्यामुळे बाप लेकाची पुन्हा भेट झाली नाही म्हणून शेवटची भेट या इमारतीमध्ये ठरली. आदिलशाहच्या कारकिर्दीत पंधराव्या शतकात बांधण्यात आलेली इमारत आहे. त्याविषयी इमारतीचं नाव होतं सदर ई महल.
हम्म.
त्यांचे जे गुप्त संदेश असायचे, खलबता संदेश आणि नमाज पडण्याचं ठिकाण या ठिकाणी होतं.
हम्म.
म्हणजे गडावरच्या आपण काही इमारती पाहतो त्यापैकी गडावरची त्याची सर्वात महत्त्वाची इमारत.
हम्म.
हा बटारखाना आहे, स्वयंपाक खोली, किचन रूम.
हा हा
आणि वर जो पांढरा खांब दिसतोय, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि एक मे महाराष्ट्र दिन या ठिकाणी ध्वजारोहण केलं होतं प्राण साहेबांच्या हस्ते,
हा
हम्म.
उपदंडाधिकारी.
हम्म.
आता टॉपवर जायचं बंद केले, पण दोन्ही इमारती बघण्यासारख्या आहेत. वरच्या मजल्यावर गेल्यानंतर ज्योतिबाचा डोंगर समोर दिसेल आणि खाली जो परिसर आहे वारण्याचं खोरं, वारणा परिसर, ते आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म. हम्म.
ओके.
या दरवाजातून उजव्या साईडला
हो हो. किती गार भारी वाटत रे, हो की नाही?
हम्म.
आमचा सैनिक पहारा देत आहे. <laughs> ताराराणी.
तारा राणी. साहेब.
वाव, फोटो काढू.
हा, नाही आहेत का?
पन्हाळा.
हा ना.
आणि स्त्री असून राज्यकारभार चांगल्या हाती हे करून मोगलांना पण शहर केली ना त्यावेळी.
हम्म
हा ताराबाईंचा राजवाडा. आता काय केलं इथे? शाळा.
पाचवी ते दहावी पर्यंत शाळा आणि ही नगर परिषद.
अरे वा, मस्त.
तुम्ही टॅक्स घेतला ते साडेतीन हजार लोकसंख्येला सतरा नगरसेवक आहेत बरं का.
होय. सं संभाजी
सिंहाच्या खाली हत्ती आणि मध्ये गणपती आहे.
अफजल खान सारख्या हत्तीसारख्या धिप्पाड माणसाला शिवाजी महाराजांनी मारलं म्हणून सिंहाच्या पंजामध्ये हत्ती आहे.
हा
किंवा दुसरं उदाहरण म्हणजे आपल्या इकडे येणाऱ्या सैनिकांना एक संदेश होता की परकीय शत्रू जो आहे हत्तीसारखी चाल करून होतो, त्याला सिंहासारखं उत्तर द्या, म्हणून सिंहाच्या पंजामध्ये हत्ती. तर हा विष्णू चौक आहे.
अच्छा.
दररोज असल्यामुळे शिपांना राहण्याची, पहारे करण्याची सोय होती.
हा.
आणि या ठिकाणी छोटीशी विहीर आहे, विष्णू तीर्थ.
समुद्र सपाटीपासून तीन हजार एकशे सत्तावीस फूट उंचीवर किल्ला असून सुद्धा पाच फुटावर पाणी.
बेस्ट.
हे पाणी संपूर्ण जरी उपसलं तासा दीड तासाने परत आहे तशी लेवल येऊन थांबते, एवढे जिवंत जरी आहे. बघून या वाटत
खाली काहीच नाही.
अरे बापरे, किती गोड हसतय. <laughs>
चला.
हळू.
म्हणतात. कोकणी भाषेत विहिरीला बावडी म्हणलं जातं.
हा.
हा
तर अशा विहिरी ठेवण्याचं कारण का, आता पन्हाळगडावर ज्या बाकीच्या विहिरी आहेत ह्या विहिरी उघड्यावर असल्यामुळे त्यामध्ये परकीय शत्रू येऊन वेश बदलून विषबाधा करून जायचा.
हा अरे बापरे.
त्यामुळे सैनिकावर परिणाम किंवा सैनिक मरू नये म्हणून ही एकमेव सुरक्षित विहीर.
हम्म.
दुसरा मजला हा चोर वाट आहे, पण ती वाट पाहिली सहा नंतर आतमध्ये येण्यासाठी होती. ही वाट आहे आणीबाणीच्या काळात संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग.
अच्छा.
तिसरा मजला वर शिपायांना राहण्याची होती, विहिरीवर पहारा देण्यासाठी. चौथा टेरेस आहे, शत्रू कुठून येतो पाहण्यासाठी. पलीकडनं म्हणलं तुम्हाला हा गोलाकार बुरुज दिसतोय, समोरून हा एक मजला दिसतोय.
हम्म
म्हणजे दोन्हीकडनं कल्पना येत नव्हती की आतमध्ये विहीर आहे किंवा चोर वाट. आणि त्यावेळेस कसं होतं, साईडने सगळी झाडे झुडपं असल्यामुळं दिवसाचा सुद्धा या विहिरीमध्ये अंधार पडायचा, म्हणून ह्या
हम्म.
पण पाणी भरपूर आहे का विहिरीत त्या?
विहिरीला बारा महिने पाणी असतं, अंधार बाव असं म्हणतात.
मग ह्या विहिरीला विषबाधा काय म्हणजे हे करायचं नाही का?
बाकीच्या विहिरी उघड्यावर असल्यामुळे विषबाधा व्हायची, म्हणून हे सुरक्षित होती.
सुरक्षित.
तेवढ्यासाठी पहारा असायचा ना याला चोवीस तास वरून असा.
हा.
तर ते आपलं पॉईंट संपतात, मग इथं टाइमपास करून इथं काय खाणार असं.
गरम गरम थालीपीठ. नाही नाही गदलो चलो गदलो गदलो. तर या ठिकाणी तीस नर्तक्या राहायच्या या या घरात.
किती?
थर्टी.
तीस.
थर्टी. मी आरामशी येऊ शकत होते, पण आता नाही येऊ शकत. आता हे पडलंय सगळं.
नयन, हा दुसरा मजला आहे.
हम्म
इथं वरनं गेलं ना तिथून तर असं बसायला प्रॉपर आहे, माहित आहे.
हा हा
ते बघ तिथं आम्ही इथनं गेलो होतो, इथं असं चढून.
जाऊ ना. इथून चढून गेलेला कशाला जायचं खुळ्यासारखं उगाचच.
होय,
काकांनी मी
कोण जाऊ दिलेलं तुम्हाला?
सगळे होतो आम्ही तेव्हा.
मी पण होते, मी इकडून गेलेले.
हे बघ असं तिथं ना तिथं.
What are you doing?
Hello,
Selfie time काय
हॅलो,
बाबांचा आहे सईच्या.
मी हॉटेलमध्ये आहे.
बाहेर आलोय जेवायला.
तर मंडळी, पन्हाळ्याचा ब्लॉग इथेच संपलेला आहे. होप तुम्हाला आवडला असेल. आता रेग्युलरली तरी म्हण नाही म्हणणार, बट स्टील असे अधूनमधून मी अपडेट्स देत राहीन, म्हणजे अधूनमधून ब्लॉग्स येतील. तर पन्हाळ्याचा ब्लॉग तिथेच संपलेला आहे. आणि उद्या मस्त गणपती येतात आपल्या घरी सगळ्यांच्या, तर गणपतीचे ब्लॉग पण लवकरच येतील. आणि आज मी छान छान तयार झाले. तर माझ्या ब्रांचमध्ये आज हेल्थ चेकअप प्लस गणपतीचा असं फेस्टिव्ह मोड म्हणून ड्रेसअप होऊन गेलेलो. म्हणलं आता वेळ मिळाला तर ब्लॉग एडिटिंग करून घेतला, आता थोडा वेळ होता. आणि आता ब्लॉग इथे संपलाय. सो भेटू उद्या गणपतीच्या ब्लॉगमध्ये आणि bye, take care, see you.